औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन साजरा. औसा प्रतिनिधी मुखतार मणियार. औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिनानिमित्त कम्प्युटर पार्क येथे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून औसा तालुक्यातील पत्रकारांना डायरी व पेन व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राम कांबळे यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने सहपत्नी त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगहे, रिंगण लाईव्हचे संपादक राजू पाटील, मनोगतचे संपादक राम कांबळे, सचिव मेहबूब बक्षी, पत्रकार रमेश दुरुगकर, उपाध्यक्ष रोहित हंचाटे, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष बालाजी उबाळे, सहसचिव विनायक मोरे, कोषाध्यक्ष इलियास चौधरी, पत्रकार मझहर पटेल, पत्रकार एस. ए. काझी, पत्रकार मुक्तार मणियार जानी पटेल, पत्रकार कल्याण जंगाले, गिरीधर जंगाले, बाळू कुलकर्णी आदी उपस्थित होते.